मंडळी, आपल्याकडे गौरी गणपतीच्या सणात लग्नानंतर माहेरवाशिनी पहिला ओवसा भरतात. या ओवशाला फारच महत्त्व आहे, पण ही परंपरा नेमकी काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊ. मंडळी, गणपती बाप्पाबरोबर येणाऱ्या गौराईच्या स्वागताचीही एक परंपरा महाराष्ट्रात साजरी केली जाते. घरोघरी या माहेरवाशिनीने वेगवेगळ्या रूपात स्वागत करत पाहुणचार केला जातो. यामुळे या सणाला गौरी गणपतीचा सण असेही म्हटले जाते आणि महाराष्ट्रात तो भक्तिभावाने उत्साहात साजरा केला जातो. या गौराईच्या स्वागतावेळी आपल्याकडे नववधूने ओवसा भरण्याची परंपरा साजरी केली जाते. मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये ओवसा भरण्याची पद्धत मोठ्या श्रद्धेने केली जाते. लग्नानंतर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रांमध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला vavsa करण्याची पद्धत आहे. लग्नानंतर पहिला vavsa भरल्यानंतर प्रत्येक वर्षी गौरीसमोर vavsa भरला जातो. पण लग्नानंतर पहिल्या वर्षी ओवसा भरलेला नसेल तर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रात येतात तोपर्यंत vavsa भरण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे पहिला vavsa नववधूसाठी महत्त्वाचा असतो. पण काही भागामध्ये, काही गावांमध्ये गौरी पूर्व नक्षत्रामध्ये आल्या नसल्या तरीही घरातील नववधू पहिला vavsa भरते. याशिवाय काही गावांमध्ये गौरीच्या दिवशी लग्नाआधी म्हणजे कुमारिका देखील vavsa भरतात. मंडळी, ओवसा म्हणजे गौरीला ओवसणे किंवा ओवाळणे. काही ठिकाणी ओवशाला vavsa असंही म्हणतात. ओवसा या परंपरेच्या माध्यमातून घरात आलेल्या सुनेला मान सन्मान आणि आवडीच्या भेटवस्तू देण्याची पद्धत आहे. पण अनेक जण ओवशात पैसेही ठेवतात. ओवशाला नववधू माहेरची आणि सासरची ठराविक सुपं भरून गौराईला ओवसते. ही सुपं बांबूपासून तयार केलेली असतात. काही ठिकाणी पाच तर काहींच्या घरी दहा सुपांचा ओवसा भरला जातो. तर काही गावांमध्ये माहेरचीच दहा सुपं असतात. या सुपांना दोऱ्याच्या सहाय्याने गुंडाळून हळदी कुंकू लावले जाते. या सुपांमध्ये पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्या पानात ठेवत त्यात पाच प्रकारची फळं, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी भरली जाते. ही पाच किंवा दहा सुपानी गौरी पूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओवसते. यानंतर ही सुपं तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळीच्या हातात देऊन आशीर्वाद घेते. या सुपांच्या बदल्यात नववधूला साडी, पैसे, सोन्या चांदीचे दागिने भेट म्हणून दिले जातात. या पद्धतीने घरातील सुनेचा किंवा माहेरवाशिनीचा मानसन्मान केला जातो. मंडळी, गौराईला आदिशक्तीचे रूप मानले जाते. यामुळे गौराईची ओटी भरून सुनांना आणि मुलींना तिच्यासारखे सामर्थ्य मिळावे यासाठी ही प्रथा साजरी केली जाते. यातील सूप हे घरातील सुबत्तेचं प्रतीक मानलं जाते, तर भरलेले सूप ऐश्वर्याचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. ओवसा भरण्याच्या परंपरेच्या माध्यमातून नव्या सुनेला तिच्या घरातील थोऱ्या मोठ्यांची ओळख करून दिली जाते. मंडळी, महाराष्ट्रात विविध प्रकारच्या गौरींची स्थापना केली जाते.
खड्याच्या फुलांच्या उभ्या गौरी, ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा दोन महालक्ष्मी, तर कुणाकडे फक्त एकच गौरी घरी येते. गौरी दोन दिवसांच्या पाहुणचारासाठी माहेरपणाला येते. काही ठिकाणी माहेरवाशिणीच्या हातून गौरी बसवण्यात येतात, तर काही ठिकाणी गौरी पूजनाच्या दिवशी ओवसा भरण्याची पद्धत आहे. या ओवसा भरण्याच्या पद्धतीमध्ये एका सुपात पाच प्रकारच्या भाज्या घ्यायच्या आहेत. पाच प्रकारच्या वेलींची पाने, पाच प्रकारची फळे, करंडा, फणी, ओटी, खण व नारळ आणि वाणाच्या पानावर सुटे पैसे असे सर्व प्रत्येक सुपात ठेवून अशी पाच सुपे गौरीच्या पुढ्यात ओवसा भरण्यासाठी ठेवतात. या सुपांना दोराच्या सहाय्याने गुंडाळून हळदी कुंकू लावले जाते. त्यानंतर पाच प्रकारच्या वेलींची पाने, हळद, काकडी, कारंदे, पडवळ, कारले घेऊन त्यात रानभाज्या किंवा पाच फळे, सुखामेवा, धान्य यापैकी काहीही एक प्रकार ठेवला जातो. त्यानंतर सुपात विड्याची पाने, तांदूळ, नारळ ठेवून गौरीसमोर ठेवतात. ओवसा करून झाले की सर्व जोडपी आपल्यापेक्षा मोठ्या माणसांच्या पाया पडून ओवशातले पान वाण म्हणून देतात आणि या सर्व मोठी मंडळी त्या बदल्यात पैसे, साडी किंवा सोन्या दागिन्याचं वाण देतात. ओवसा, वोवसा, औसा या शब्दांच्या मुळाशी वसा, वारसा असे शब्द आहेत. नववधूंनी अखंड सौभाग्यासाठी तसंच सासरच्या चालीरीती, परंपरा, प्रथा, संस्कृती यांचा स्वीकार करत पुढे नेण्याचा घेतलेला वसा असा याचा एक अर्थ आहे. कुटुंबात लग्न होऊन आलेल्या मुलीला सून म्हणून, घरातील एक नवीन सदस्य म्हणून गौरीसमोर वंशात सामावून घेण्याची चालत आलेली परंपरा याही अर्थाने वसा शब्द येतो. या विविध अर्थांचा गौरी पूजनाच्या दिवशी प्रतिनिधी म्हणजेच ओवसणे किंवा ओवाळणे असं म्हटलं जातं. द्वैधी तारा. द्वैधी तारा म्हणजेच खडे मांडून केल्या जाणाऱ्या पूजेविषयी व्रतराज ग्रंथात पूजा भाग येतो, तर निर्णय सिंधू ग्रंथामध्ये गौरीपूजन हे वार्क्ष अर्थात वृक्ष स्वरूपात करावे असे म्हटले जाते. यानुसार वृक्षरूपातील तेरड्याची गौर ही तीन दिवस चालणारी, या अर्थी गौरी तीन दिवस येतात. या संकेतातून धार्मिक संबंध जोडला येतो. सासूरवाशिनीने माहेरी थोडा काळ राहिल्यास नातेसंबंधातील गोडवा टिकतो. या लोकधारणेचाही अस्पष्ट संदर्भ तिथे दिसतो. त्याचबरोबर सुखाच्या आश्वासतेचे जीवन तत्वज्ञान सहजतेने सांगितले जाते. मंडळी, सूप हे धान्य पाखडण्यासाठी चांगलं, कसदार, ते राखून हिणकस टाकून देण्यासाठी तर रोवळी ही धान्य धुण्यासाठी वापरली जाते. सूप आणि रोवळी या दोन्ही वस्तू दैनंदिन वापरातल्या शिवाय सृजनाशी संबंधित असून शुद्धता आणि सात्विकतेशी त्यांचा संबंध जोडला जातो. याच रोवळीमध्ये घराकडून निघताना काही विवाहित महिला आघाडा, हळद आणि तेरडा यांची रोपे घेऊन जवळच्या पाणवठ्यावर जातात. तिथे या रोपांची पूजा करून गौरीला त्यात प्रवेशण्यास प्रार्थना करतात आणि सुपामध्ये ओवसा मांडून तो गौरीसमोर ओवाळतात म्हणजे ओवसतात.
पानवठ्यावर तेरड्याची मुळे रोवळीमध्ये धुतली जातात. तेरड्याची मुळे ही लक्ष्मीची पावले मानली जातात. गौरी पूजनाला हीच रोपे वापरण्यामागे देखील औषधी कारणे आहेत. तसेच या तीनही वनस्पती जमिनीवर आणि खाली पसरणाऱ्या आहेत. हळदीचे कंद जमिनीखाली तर आघाड्याच्या काटेरी बिया तसेच तेरड्याच्याही बिया फुटून त्यांचे रुजवण वाऱ्याच्या साहाय्याने जमिनीत होते. पर्यायाने ही रोपे सहज सर्जनाशी संबंधित सांगितली जातात. आघाडा खोकला, कावीळ इत्यादी विकारांवर उपयुक्त, तर हळद ही जंतुनाशक, स्वास्थ्यवर्धक तसेच गर्भाशयाच्या आजारांवर गुणकारी, तर तेरड्याच्या बिया प्रसूती सुलभतेसाठी वापरल्या जातात. तर वौसा आणि गौरी पूजनाचा सारांश काय? तर गौरी ही निसर्ग देवता म्हणताना वृक्षांच्या रूपातले औषधी गुणधर्म आणि धार्मिक परंपरांचा इथे उत्तम समन्वय प्राचीनांनी साधलेला दिसतो. गौरी पूजनातील मुख्य बत्तेचे ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून येणाऱ्या सुपात रानफुले, रानफळे, भाज्या जसे की पडवळ, भेंडी, काकडी, दोडका, करांदे यांची पाने तसेच भाज्यांच्या फोडी आणि मध्यभागी पानाचा विडा नि नारळ ठेवला जातो. आपल्या परिसरातील गोष्टींचाच वापर धार्मिक कार्यात विधीमध्ये करून निसर्ग परिचय, त्यातील औषधी गुणधर्माची ओळख तसंच त्याचं संवर्धन करण्याचा पायंडा हा शतकानुशतके वसा म्हणूनच तर जोपासला जातो आहे. स्त्रियांच्या माध्यमातून याचा लाभ स्वाभाविकच तिला, तिच्या कुटुंबाला, वंशाला अखंड होण्याचा हा वारसा प्राचीनांनी रुजवण्यामध्ये किती दूरदर्शी विचार केला असेल हे वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. सूप घडविणाऱ्या कारागिरांचे अस्तित्व आधुनिक काळात नाहीसे होत चालले असले तरीही पूर्वी या कारागिरांना वर्षाकाठी बांबूने घडविलेल्या रोवळी, सुपासारख्या विविध वस्तूंच्या मोबदल्यात दिवाळीच्या सुमारास धान्यादी गोष्टी गावातून मिळत असत. गौरी पूजेतील विविध वनस्पतींपासून ते वस्तूंचा संबंध औषधी गुण तसेच सृजनात्मकतेबरोबरच जोडताना अजून एक संबंध अखंड सौभाग्याशी देखील येतो. यासंबंधी येणाऱ्या कथाकथनांमध्ये दानवांच्या राज्यातील त्रस्त देव देवता स्त्रिया आपल्या सौभाग्य रक्षणाकडे साकडे घालण्यासाठी एके दिवशी महालक्ष्मीजवळ गेल्या आणि त्यांनी तिची पूजा केली. प्रार्थना करत तिला प्रसन्न करून घेतले. देवतांच्या स्त्रियांचे गाऱ्हाणे महालक्ष्मीने ऐकून तिने भाद्रपद शुद्ध अष्टमीला दानवांचा संहार केला आणि स्त्रियांचे सौभाग्य अखंड राखले, अशी गौरीची कथा येते. गौरी पूजनाच्या अशा अनेक संकेतांचा, प्रतिमांचा संदर्भ वसा रूपात मिळालेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या भागात ओवसा केवळ प्रथा न राहता त्याचे रूपांतर पिढ्यानपिढ्यातून चालत आलेल्या सांस्कृतिक वारशात होते, हेच खरे.